माझ्या तमाम मराठी बहिणी भावांनो, मला एक मोदीच्या भाषेत आंदोलनजीवीचा शिक्का पडलेला आहे आणि मी विकासाला अडथळा आणतो अशा प्रकारचा प्रस्थापिताकडून माझ्याबद्दल अपप्रचार होतो. सध्या मी पुरंदर येथील होणाऱ्या विमानतळाला विरोध करतो. त्या विमानतळाच्या जागे शेजारी अदानीचा अदानी लॉजिस्टिक म्हणून एक मोठा प्रकल्प आहे आणि इथे सातशे आठशे शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या पुरंदर उपसा केंद्र सिंचनाद्वारे उभे केलेले संसार आहेत, पाणी घाण आहे, पिकं ते काढतायत आणि रुपया रुपया करून त्यांनी आपला संसार उभा केलेला आहे. सध्याची नेते मंडळी ते कधी घामाने पैसे कमवून त्यांनी संसार उभे केलेले नाहीत, कोणीच नाही त्यातलं. आणि त्यांना हरामच्या पैशामुळे त्यांचे संसार उभे राहिल्यामुळं संसार उभे राहिल्यामुळं गरिबांच्या संसार कसे उभे राहतात याची त्यांना कल्पना नाही. त्यामुळं इतर पडीक जमिनी आहेत, त्या पडीक जमिनीत तुम्ही जिल्ह्यात विमानतळ करू शकता, कुणाचंही पुनर्वसन करण्याची वेळ येणार नाही. आणि तुम्ही यांचं पुनर्वसन करण्यासाठी पैशाचं आमिष दाखवता. तुम्ही एक कोटी रुपये दोन कोटी रुपये एकराने त्याचे पैसे दिले तरीसुद्धा त्यांना पुण्यात काय घेता येईल, विकता येईल, काय करतील ते पुढे? पुण्यात कुठे त्यांना फ्लॅट मिळेल, कुठे त्यांना नोकरी मिळेल? शहरात, पुण्यात सोडा, शहरातच. अशी मी एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवपासून आंदोलन करतो. पहिले एनरॉनचं आंदोलन मी केलं, अजूनही एनरॉनने वीज दिलेली नाही आणि एनरॉन कंपनी बोगस होती. देशाचे त्यापायी दोन लाख कोटी रुपये तरी कमीत कमी बुडालेले आहेत. आम्ही अंबानी विरुद्ध आंदोलन केलं. मुंबईजवळची पंचेचाळीस गावं सर्व पक्षाने मिळून अंबानीला शंभर रुपये एक लाख रुपये एकराने जमीन दिली होती, पंचेचाळीस गावाची जमीन, तिसरी मुंबई उभी करण्यासाठी सगळे पक्ष मिळून होते, स्थानिक नेते पण अंबानीचे मिळून होते. आम्हाला आंदोलन उभं नाही करता आलं, आम्ही कोर्टात गेलो, आम्हाला हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने रिलीफ दिली. त्यावेळी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट कोर्ट होतं. त्यानंतर आम्ही दाऊ केमिकल, ज्या केमिकल त्या कंपनीचं प्रॉडक्ट जमिनीत एक थेंब पडला तरी वीस फूट जमीन नाकामी होते, ती चंद्रभागेची तिरी उभी करून आमची समतेची दिंडी जी आहे ती समतेची दिंडीच्या वारकऱ्यांना तिथे आंघोळ तर सोडा, पाय त्या पाण्यात ठेवता आला नसता. तिथे आम्ही लढा दिला आणि आम्ही आमच्या जीवावर उदार होऊन दाऊ दाऊ केमिकल जाळले.
असे अनेक उदाहरणं आहेत. भूमिहीनांना जमीन दिल्या, आदिवासींना जमिनी दिल्या, मच्छीमारांना मच्छीमाराचा हक्क मिळवून दिला. आमचं काय चुकलं? आम्ही कुठल्या विकासाला अडथळा आणतो? उलट आम्ही आमच्या जीवनाची आहुती देऊन आम्ही आंदोलन उभी करतो. तेव्हा विमान विशेषतः विमानतळ बाधित लोकांना मी विनंती करतो की माझा तुमच्याकडून काही स्वार्थ नाही. मी माझं डिझेल पेट्रोल घेऊन येतो, माझी भाकरी घेऊन येतो, तुम्हाला मी काही मागत नाही. तुम्ही माझं ऐका. तुम्ही जर ऐकलं नाही तर तुमच्या सगळ्या पुढच्या पिढ्या बरबाद होतील. यापेक्षा मला जास्त तुम्हाला वॉर्निंग द्यायची नाही. जय भारत, जय शिवराय, जय भीम.